महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी धुळ्यात विराट मोर्चा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत चार मागण्यांवर ठाम भूमिका. बंजारा आरक्षण कृती समिती धुळे जिल्ह्याच्या वतीने आज मालेगाव रोड अग्रसेन चौकापासून विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले. पारंपरिक बंजारा वेशभूषेत सज्ज समाज बांधवांनी डप ताशांच्या गजरात घोषणाबाजी करत या मोर्चात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला आहे. मोर्चेकरी समाज बांधव आरक्षण आमचं हक्काचं, बंजारा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयावर दाखल झाले. धुळे जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो समाज बांधवांनी एकात्मतेचा प्रभावी संदेश दिला. मोर्चा शांततेत पार पडला असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी काटेकोर बंदोबस्त ठेवला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांनी समाजातील विविध अडचणींवर प्रकाश टाकत समाजाची एकीच आपली ताकद आहे, शासन दरबारी आपली मागणी ठामपणे मांडल्यास न्याय मिळेल असे प्रतिपादन केले. यानंतर बंजारा समाजाच्या प्रतिनिधी मंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या निवेदनात समाजाला अनुसूचित जमात प्रवर्गात समाविष्ट करावे, हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण लागू करावे, CP Berar gazette लागू करावे, तसेच लोकूर समितीच्या शिफारसी अंमलात आणाव्यात अशा चार प्रमुख मागण्या करण्यात आल्या.